विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती उपाध्यक्ष सुचित्रा गांगुर्डे यांच्या संकल्पनेतून आंबेडकर जयंती नाचून नाही तर वाचून साजरी करून महामानवाचे विचार तळागाळापर्यंत पोचविण्यासाठी अठरा तास अभ्यास उपक्रम राबवून महामानव अभिवादन केले. या अभियानात साधारणतः साडेतीनशे विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला. गोसावीनगर, जेल रोड, बौद्ध विहार, मातृभूमी विहार, चिंचोळे गावातील बुद्ध विहारात सदर अभियान घेण्यात आले. आजच्या आधुनिक युगात विद्यार्थी मोबाईल आणि टी व्ही, सोशल मीडियामध्ये गुंतलेले असून ते वाचन संस्कृतीपासून दूर जात आहेत. त्यांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी यासाठी अठरा तास अभ्यास अभियान राबविण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अठरा तास अभ्यास केला आणि मग आपणही अठरा तास अभ्यास केला पाहिजे हा संदेश या अभियानातून देण्यात आला आहे, असं प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंतीच्या उपाध्यक्ष सुचित्रा गांगुर्डे यांनी व्यक्त केलं आहे.
कारण आज मोबाईलच्या, टीव्हीच्या जमान्यामध्ये बहुतेक मुलं आपण वाचन संस्कृतीपासून दूर गेलेले आहेत. तर या मुलांना काळाची गरज आहे का विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, अ, अभ्यासाची प्रेरणा मिळाली पाहिजे. त्यासाठी हा अभ्यासक्रम अठरा तास अभ्यासाचा उपक्रम आपण राबवत आहोत. आणि हा अभ्यास उपक्रम नाशिक रोडमधील, जेल रोडमधील सर्व बुद्ध विहार, सर्व ग्रंथालय, वाचनालय या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. तसेच अ, चुंचाळे परिसरात देखील हा उपक्रम मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. तेथे देखील आपले श- दीडशे विद्यार्थी बसलेले आहेत. इथे मातृभूमी प्रबोधन समिती जेल रोड येथे सु- सुद्धा शंभर विद्यार्थी बसलेले आहेत. तसेच अ, क्रांतीज्योती ज्ञानज्योती अभ्यासिका जी आहे जेल रोड गोसावी नगर येथे लोखंडे मळ्यामध्ये, तेथे देखील आपले शंभर विद्यार्थी आपण बसलेले आहेत. असे या सर्व विद्यार्थ्यांची ही जी एक प्रेरणा मिळालेली आहे, तर नक्कीच आपला समाज हा पुढे जाईल. ह्या विद्यार्थ्यांना खूप मोठं असं मार्गदर्शन मिळत आहे आजच्या या उपक्रमातून.
अ, मातृभूमी हा म्हणजे जयंती बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुचित्राताई गांगुर्डे यांनी आयोजित केलेले हे अठरा तास अभ्या अभ्यास करण्याचे जे आयोजित केलेले आहे, त्यांनी खरंच खूप चांगलं केलेलं आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बोललेला होता. तो आज आपण म्हणजे सुचित्राताई गांगुर्डे यांनी पा त्या पा त्या विचाराचा विचार घेऊन पावलावर पाऊल ठेवून त्यांनी आज हा एवढं सुरुवात केली आज. खरंच thank you doctor Babasaheb Ambedkar आणि thank you सुचित्राताई गांगुर्डे.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, अगदी मुठभर मावळे घेऊन भला मोठं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, प्रत्येकाच्या घराघरा व मनामनात शाळा व शिक्षण पेरणारे क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले, वसतिगृह व आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या व्यथा आणि त्या व्यथेच्या कथा आपल्या लिखाणातून मांडणारे.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, दलित भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म वडील रामजी व माता भीमाई यांच्या पोटी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील मऊ मऊ येथे झाला.
दिलीप थोरात. मी मातृभूमी सार्वजनिक वाचनालयामध्ये सातत्याने अभ्यास करत आहे. जयंतीनिमित्त, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दोन हजार चोवीसच्या उपाध्यक्ष सुचित्राताई गांगुर्डे यांनी संपूर्ण नाशिक रोडमध्ये सार्वजनिक वाचनालयामध्ये अठरा तास अभ्यासाचा कार्यक्रम याचं नियोजन केलं होतं व त्या अंतर्गत आम्ही आज सर्व अभ्यास करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा अठरा तास अभ्यास केलेला आहे व त्यांच्या विचारातून हा देश आज घडत आहे. मी ताईंना हीच विनंती करतो, त्यांनी असे उपक्रम याच्या पुढेही राबवत जावा.
नाशिक रोड जेल रोड येथे मातृभूमी प्रबोधन समिती आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती नाशिक रोड यांच्या वतीनं क्रांतिबा ज्योतिबा फुले जयंती निमित्त अठरा तास अभ्यास अभियानाप्रसंगी बोलताना केलंय. नाशिक रोडमधील सर्व बुद्धविहार आणि सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालयात सकाळी सहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी अभ्यास केला. उपक्रमाच्या शुभारंभप्रसंगी सुचित्रा गांगुर्डे, कॅप्टन कुणाल गायकवाड, शंकर सोनुले, सुभाष मुंडे, सुशीला जोपुळकर, लता देहाडे, पूजा गोसावी, सुरेखा बर्वे, सुमन सहदेव गायकवाड, जयश्री गुंजाळ, मिलिंद देहाडे, गोपीचंद पगारे, सुधीर भालेराव, कुणाल शेजवळ, संतोष जोपुळकर, ॲडव्होकेट नाना पवार, अशोक जगताप, पी के गांगुर्डे, ॲडव्होकेट प्रणीव गायकवाड, गौतमीताई शिरसाट, ज्योतिताई शिरसाट, लताताई देहाडे, पूजाताई गोसावी, लीलाबाई पगारे, ॲडव्होकेट प्रदीप गोसावी, चंद्रकांत गायकवाड, छायाताई जाधव, राजेंद्र चंद्रमोरे, किशोर शिंदे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.